नमस्कार, मी प्रतीक्षा राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बंजारा नेते संजय भाऊ राठोड यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्याने फटाक्याची आतिषबाजी. मंठा तालुक्यातील तळणी येथील वसंत नगर येथे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस दारव्हा मतदारसंघाचे आमदार तथा बंजारा समाजाचे लोकनेते संजय भाऊ राठोड यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्याने वसंतनगर येथील नागरिकांनी अतिशय आनंदात फटाक्याची आतिषबाजी करून संजय भाऊ राठोड तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है चा नारा देत पेढा वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पत्रकार अरुण राठोड, आलोक राठोड, नारायण पवार, विनायक राठोड, राधेभाई चव्हाण, प्रदीप राठोड, विठ्ठल राठोड, दिलीप राठोड, गजानन पवार, अनिल राठोड, प्रथमेश पवार, अजय राठोड, यश पवार, युवराज राठोड, प्रणव राठोड सह तांड्यातील अनेक तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती.
महाराष्ट्र राज्याचे बंजारा समाजाचे लोकनेते संजय भाऊ राठोड यांना मंत्रिपद दिल्याबद्दल महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र सरकाराचं बंजारा समाजातर्फे खूप खूप मनापासून अभिनंदन. संजय भाऊ राठोड हे बंजारा समाजाचे लोकनेते आहेत. त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे बंजारा समाजात आनंदाची एक उत्स्फूर्तता.